panchganga नदीपात्रात वाढत चाललेली जलपर्णी काढण्यासाठी माणुसकी फौंडेशन सरसावले. महानगरपालिका प्रशासनाच्या सहकार्यानं पंचगंगा नदी जलपर्णी मुक्त करण्यासाठी मागील 3 दिवसापासून मोहीम हाती घेतली आहे. या कामात शहरातील सामाजिक संघटना, कार्यकर्ते यांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय. मागील काही वर्षापासून भेडसावणारा जलपर्णी केंदाळचा प्रश्न यंदा पुन्हा भेडसावू लागलाय. थंडीच्या शेवटी व उन्हाळ्याच्या पूर्वी हा प्रश्न जटिल बनतो. गेल्या वर्षी माणुसकी फाउंडेशनने सलग 92 दिवस मोहीम हाती घेतली होती. त्यामध्ये सुमारे 4000 पेक्षा अधिक ट्रॉली केंदाळ काढण्यात आलं होतं. तत्कालीन आयुक्त सुधाकर देशमुख यांची चांगली मदत त्यावेळी झाली होती. आता आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या सहकार्यानं 3 दिवसापासून केंदाळ काढायचं काम चालू आहे. यामध्ये महापालिकेचे सहाय्यक क्रीडा अधिकारी संजय कांबळे यांचं व त्यांच्या टीमचं सहकार्य मिळत आहे. आगामी उन्हाळ्यात पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता असल्यानं नदी शुद्ध व केंदाळमुक्त होणे गरजेचं आहे. यासाठी गावातील सामाजिक संस्था, सार्वजनिक मंडळ, कार्यकर्ते यांचा सहभाग महत्वाचा आहे. त्यामुळे या मोहिमेत सहभागी व्हावं असं आवाहन माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष रवी जावळे यांनी केलं आहे.